अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur हातकणंगले स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कारवाईत दोन चोरट्यांकडून बावीस ग्रॅम सोन्याचे दागिने व चोरीची मोटारसायकल जप्त, आरोपींनी कबुली दिली. खरेदीचा बहाणा करून बेकरी व किराणा मालाच्या दुकानातून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हातोहात लांबवणाऱ्या दोन चोरट्यांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा Kolhapur याने मोठ्या शिताफीने कारवाई करत त्यांच्याकडील बावीस ग्रॅम सोन्याचे दागिने व चोरीची एक मोटरसायकलसह गुन्हा करण्याकरता वापरलेली एक चारचाकी व एक दुचाकी वाहन असा एकूण नऊ लाख सोळा हजार पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. मिळालेली माहितीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सागर वाघ यांच्या तपास पथकाने दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पीर बालेसाहेब दर्ग्याजवळ जाऊन आरोपी नामे इम्रान समसुद्दीन मोमीन, वय वर्ष अडोतीस, राहणार बेगर वसाहत हेरले, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur व सुदाम हनुमंत कुंभार, वय वर्ष चाळीस, राहणार अंदई, तालुका पलूस, जिल्हा सांगली यांना पकडले. त्यांच्या कब्जात सोन्याची दोन लहान मंगळसूत्र, लाल रंगाची तवेरा गाडी व इतर साहित्य मिळून आले. त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्या दोघांनी मिळून गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक तीनशे तेहतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच व शिरोळ पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक तीनशे बावीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे दाखल असलेले गुन्हे केल्याची कबुली दिली. सदर आरोपींना पुढील कारवाईकरिता गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे रिपोर्टद्वारे हजर केले आहे. नमूद आरोपीकडून जबरी चोरीचे दोन व मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा असे एकूण तीन गुन्हे उघडकीस आले आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.